नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
प्रवासी बॅगेवरुन शिराळ्यातील खुनाचे गूढ उघडकीस. खून प्रकरणी मृताच्या पत्नी, मुलीसह तिघांना अटक. शिराळ्यात आढळलेल्या बेवारस खुनाचे गूढ उकलण्यास सांगली पोलिसांना यश आले आहे. प्रवासी बॅगेवरून पोलिसांनी तपास करत या खून प्रकरणी मृताच्या पत्नी, मुलीसह तिघांना पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शनिवारी सायंकाळी पत्रकार बैठकीत दिली. खून झालेली व्यक्ती राजेश वसंतराव जाधव, वय त्रेपन्न, राहणार पलूस असल्याचे तपासात स्पष्ट झाले. त्याचा नायलॉन दोरीने गळावळून खून करून प्रेत प्रवासी बॅगेत ठेवून शिराळ्यात पुलाखाली टाकण्यात आले होते. या प्रकरणी मृताची पत्नी शोभा जाधव, मुलगी साक्षी जाधव, राहणार पलूस आणि नातेवाईक देवराज उर्फ देव्या चंद्रकांत शेवाळे, वय चोवीस, राहणार शेवाळेवाडी कराड या तिघांना अटक करण्यात आली आहे. मृत जाधव हा कोणताही कामधंदा न करता दारू पिऊन पत्नीवर संशय घेऊन मारहाण करत होता. यामुळे या तिघांनी खून केल्याची कबुली दिली असल्याचे अधीक्षक घुगे यांनी सांगितले.
सुरू करायचं.
हां सर.
आपल्याकडे वीस मे दोन हजार चोवीस शिराळा पोलीस स्टेशन, जिल्हा सांगली या ठिकाणी गुन्हा नंबर एकशे अकरा ऑब्लिक चोवीस हा तीनशे दोन कलम तीनशे दोन भादवी अंतर्गत दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये एक मृत व्यक्तीची बॉडी एका ट्रॉली बॅगमध्ये डंप केल्याचं आम्हाला आढळून आलं होतं. त्यामुळे तीनशे दोन दोनशे एक या कलमांतर्गत तो गुन्हा दाखल होता. हा गुन्हा यासाठी आम्हाला थोडा आव्हानात्मक होता की मृत व्यक्तीची ओळख लगेच पटलेली नव्हती. त्या दृष्टीनं आम्ही वेगवेगळी पथकं तयार केली. हा तपास इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मंगेश चव्हाण यांनी स्वतःकडे घेतला आणि या गुन्ह्याची उकल करण्यासाठी जे आमच्याकडं काही घटनास्थळावरील पुरावे होते त्या आधाराने आम्ही वेगवेगळ्या पथकांना त्या सूचना दिलेल्या होत्या. ज्या ट्रॉली बॅगचा वापर ही बॉडी डंप करण्यासाठी केलेला होता त्यावरून या गुन्ह्याची उकल करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. मृत व्यक्ती नामे राजेश जाधव, राहणार पलूस, या व्यक्तीला मारण्यात आलं होतं. मारेकरी हे त्याचे नातेवाईकच आहे आणि त्यामागचं कारण हा व्यक्ती व्यसनाधीन होता, दारू पिण्याचं व्यसन होतं, त्यावरून तो घरच्यांना त्रास द्यायचा, शिवीगाळ करायचा, मारायचा. तर त्या एक गोष्टीचा राग त्यांच्या मनामध्ये होता. एकूण तीन आरोपी यामध्ये आहेत जे या मृताचे नातेवाईक आहेत जवळचे. आणि पुढचा तपास करून आम्ही सर्व शास्त्रीय, भौगोलिक आणि जे डायरेक्ट एव्हिडन्स आहेत, थेट पुरावे आहेत, ते गोळा करत आहोत आणि त्याच्या आधारे आम्ही लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये दोषारोपपत्र तयार करून मान्य कोर्टामध्ये सादर करू.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.